नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Nashikच्या महानगरपालिकेच्या जलतरण तलावात पोहण्यासाठी गेलेला पाहुणा तरुण बुडालाय. नाशिक हिरावाडी परिसरात नाशिक महानगरपालिकेचे देवा स्विमिंग इन्स्टिट्यूट स्वर्गीय श्रीकांतजी ठाकरे जलतरण तलाव आहे. या जलतरण तलावामध्ये नाशिकमध्ये उन्हाळ्याच्या सुट्ट्यात पाहुणा म्हणून आलेला श्रीनीत रतनराव धुमाळ वय वर्ष एक्केचाळीस हे जलतरण तलाव येथे पोहण्यासाठी गेले असता जलतरण तलावामध्ये एक राऊंड मारल्यानंतर दुसऱ्या राऊंडला जलतरण तलावाच्या खोलीचा अंदाज न आल्याने ते खोल पाण्यात जाऊन बुडाले. काही वेळ ते पाण्यातच बुडून राहिले. ही बाब जलतरण तलाव येथील असलेल्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ धुमाळ यांना जलतरण तलावाच्या पाण्यातून बाहेर काढले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने तात्काळ त्यांना रुग्णालयात दाखल केलंय. सध्या ते नाशिकच्या लोकमान्य हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात एम एल सी दाखल करण्यात आली असून पुढील तपास पंचवटी पोलीस करीत आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.